चीनच्या उत्तर भागात HMPV या विषाणूचा संसर्ग वाढल्याने संपूर्ण जगात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. 5 वर्षापूर्वी चीनमध्येच कोविड-19 या विषाणूचा उद्रेक झाल्यानं सगळ्या जगात या साथ रोगानं थैमान घातलं होतं. जगभरात 70 लाख लोकांचा मृत्यू झाला होता. आता पुन्हा तशीच परिस्थिती उद्भवते की काय अशी भीती अनेकांना दिसत आहे. चला तर मग जाणून घेऊ हा HMPV नक्की आहे तरी काय आणि याचा परिणाम आपल्यावर कशा पद्धतीने होणार आहे. तेव्हा नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. अमेरिकेच्या Center for Disease Control and Prevention या संस्थेने दिलेल्या माहितीनुसार या विषाणूचा शोध सगळ्यात पहिल्यांदा 2001 मध्ये लागला होता. मात्र त्या आधीच्या दशकापासूनच हा विषाणू अस्तित्वात असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. HMPV विषाणूची लागण झाल्यावर दिसणारी लक्षणं ही साध्या सर्दी तापासारखी किंवा फ्लू सारखीच असतात. खोकला, ताप, श्वास घ्यायला त्रास होणं, नाक बंद होणं अशीच एकंदरीत याची लक्षणं असतात. काही रुग्णांमध्ये ही लक्षणं तीव्र स्वरूपाची दिसून येतात. या विषाणूमुळे ब्रॉन्कायटिस किंवा न्यूमोनिया सारखे श्वसन संस्थेच्या वरच्या आणि खालच्या भागाचे देखील आजार होऊ शकतात. हे आजार कोणत्याही वयाच्या व्यक्तींना होऊ शकत असले तरी बहुतेक वेळा लहान मुलांमध्ये, वृद्धांमध्ये आणि ज्यांच्यामध्ये रोग प्रतिकार शक्ती कमी आहे अशा लोकांना हा आजार होण्याची शक्यता जास्त असते. या आजाराची लागण झाल्यापासून ते लक्षण दिसेपर्यंत 6 दिवसाचा काळ लागू शकतो. आजाराचे सरासरी दिवस त्याच्या तीव्रतेवर अवलंबून असतात, पण बहुतेक वेळा विषाणूमध्ये होणाऱ्या इतर श्वसन संस्थेच्या आजारा इतकेच दिवस बरे व्हायला लागतात. CCDच्या आकडेवारीनुसार समशीतोष्ण वातावरणात थंडीच्या शेवटच्या दिवसात आणि वसंत ऋतूत हा विषाणू जास्त सक्रिय असतो. आता हा आजार नक्की कसा पसरतो याबद्दल देखील सविस्तर जाणून घेऊ. HMPV विषाणूचा प्रसार शक्यतो एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला खोकल्यावर, शिंकल्यावर, उडणाऱ्या शिंतोड्यामधून होत असतो. शिवाय लागण झालेल्या माणसाशी फार जवळचा संबंध आला तर निरोगी व्यक्तीला सुद्धा या विषाणूची लागण होऊ शकते. हात मिळवताना किंवा हाताला हाताचा स्पर्श झाल्यावर किंवा HMPV विषाणू असलेल्या पृष्ठभागाला स्पर्श झालेल्या हाताने तोंड किंवा नाक किंवा डोळ्यांना हात लावल्यावरही या विषाणूची लागण होत असते. थंडीच्या दिवसात लोक जास्त वेळ घराच्या आत काढतात तेव्हाच हा विषाणू जास्त प्रमाणात पसरत असतो. एखाद्या व्यक्तीला अनेकदा HMPV ची लागण होऊ शकते, मात्र पहिल्यांदा लागण होत असेल तर हा आजार जास्त तीव्र स्वरूपाचा असतो असं एकंदरीतच तज्ज्ञांचं मत आहे. त्यानंतर आजाराविरोधात प्रतिकारक शक्ती तयार होते आणि त्यानंतर लागण झाली तर त्रास जास्त होत नाही, मात्र त्यासाठी आपली एकूण रोग प्रतिकार शक्ती चांगली असायला हवी. HMPV किंवा कर्करोगासारख्या आजारानं रोग प्रतिकारक शक्ती कमी होऊ शकते.
लहान मुले आणि 65 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्यांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी असते, त्यामुळेच HMPV सारख्या श्वसन संस्थेच्या आजारांचा धोका त्यांना सगळ्यात जास्त असतो. मात्र HMPV अनेक दशकापासून अस्तित्वात असल्याने जागतिक स्तरावरच या आजाराविरोधात पुरेशी रोगप्रतिकारक शक्ती तयार झाली आहे असं देखील तज्ज्ञ सांगतात. चीनच्या रुग्णालयात मास्क घालून फिरणाऱ्या लोकांचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे चीनमधील रुग्णालय रुग्णांनी भरून गेली आहेत असे अंदाज एकंदरीतच बांधण्यात येत आहेत. काही स्थानिक वृत्तसंस्थांनी या परिस्थितीची तुलना कोविडच्या सुरुवातीच्या दिवसांशी देखील केली आहे. थंडीच्या दिवसात आणि वसंत ऋतूत काही श्वसन संस्थेचे तीव्र आजार देशात पसरणार असल्याची शक्यता चीनच्या CCDचे प्रमुख कान बियाओ यांनी वर्तवलेली आहे. एका पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी 14 वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्यांमध्ये HMPV विषाणूचा संसर्ग वाढत असल्याचं सांगितलं. मात्र 2024 मध्ये श्वसन संस्थेचे आजार झालेले एकूण लोक त्या आधीच्या वर्षापेक्षा कमी होते असंही त्यावेळी म्हणण्यात आलं. Centre for epidemic response and innovation या संस्थेचे संचालक प्राध्यापक तुलिओ डे ॲलोवेरिया यांच्या म्हणण्याप्रमाणे HMPV हा चीनमध्ये थंडीच्या दिवसात पसरणारा 4 विषाणूपैकी एक विषाणू आहे. इतर 3 रेस्पिरेटरी सिन्सिटियल व्हायरस आणि कोविड आणि त्याचसोबत इन्फ्लुएन्झा हे विषाणू देखील आहेतच. पण हिवाळा ऋतू आणि हे 4 विषाणू पसरत असल्याने चीनमधल्या रुग्णालयावर काही प्रमाणात ताण येणार हे अपेक्षित होतं असंही ॲलोवेरिया पुढे जाऊन म्हणतात. अज्ञात कारणामुळे पसरणाऱ्या HMPV वर पाळत ठेवण्यासाठी देखरेख प्रणाली सुरू करत असल्याचं चीनने शुक्रवारी जाहीर केलं. हिवाळा श्वसन संस्थेच्या आजारात वाढ होत असल्यानेही ही प्रणाली अतिशय महत्त्वाची आहे असं देखील त्यांनी सांगितलं. 5 वर्षापूर्वी कोविड-19च्या साथ रोगाची सुरुवात होत असताना चीनची एवढी काहीच तयारी झाली नव्हती. नागपूर येथील एका खासगी रुग्णालयात 2 HMPVचे संशयित रुग्ण आढळून आले. एक 7 वर्षाचा मुलगा आणि एक 14 वर्षाचा मुलगा या दोघांनाही HMPVचे लक्षणं दिसत असल्यानं खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. दोघेही आता बरे झाले आहेत अशी माहिती आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली. आम्ही खासगी रुग्णालयातून नमुने घेऊन त्यांना खरंच HMPVची लागण झाली आहे का हे तपासत आहोत अशी माहिती नागपूर महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपक सेलोकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. चीनमध्ये वेगानं पसरणारा HMPV आता भारतातही पसरायला लागला. याआधी कर्नाटकात या विषाणूनं बाधित 2 रुग्ण आढळून आले होते. यानंतर भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयानं पत्रक जारी करत म्हटलंय की घाबरण्याची कुठलीही गरज नाही. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेला नियमित तपासणी दरम्यान कर्नाटकातील ही अनेक प्रकरणं आढळून असल्याची देखील माहिती त्यांनी त्यावेळी दिली. मात्र ताप किंवा इतर संसर्गाच्या तसंच श्वासनासंबंधीच्या आजाराच्या प्रकारांमध्ये कोणत्याही प्रकारची अचानक वाढ दिसून येत नसल्यानं ICMR न स्पष्ट केलंय. आता एकंदरीतच आपण बघतोय की चीनमध्ये सुद्धा हा रोग हळूहळू वाढायला लागला आणि भारतमध्ये महाराष्ट्र असेल किंवा मग कर्नाटक असेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी काही रुग्ण आढळून आले. पण त्यानंतर आता कोरोनासारखी परत परिस्थिती येईल का अशी शंका संपूर्ण जगामध्ये व्यक्त केली जात आहे. पण ज्यावेळी भारताच्या आरोग्य विभागाला या सगळ्या गोष्टीची माहिती विचारली त्यावेळी आरोग्य विभागानं घाबरण्यासारखं कोणतंच कारण नाही, भारताची आरोग्य व्यवस्था संपूर्णपणे सज्ज आहे अशीच माहिती एकंदरीत दिली. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.